हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला आज मी तुम्हाला शॉर्टकट एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मी आज भरीत वांगा बनवणार आहे. तर हे बघा, आता आपल्याला ह्याच्यावरती गरम करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, ह्या एक वांगा आहे, हे दोन बटाटे आहेत. हे बघा, वांगा मी भाजून घेतलेला आहे व्यवस्थित असा दोन्ही सर्व साईडून. तर हे बघा, हे बटाटे दोन घेतलेले आहेत, व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आणि हा टॅमॅटो आहे तो पण मी भाजून घेतलेला आहे व्यवस्थित असा. तर आपल्याकडे भाजी केव्हा नसेल तर शॉर्टकट ही भाजी आहे, वांग्याचा भरता. तर हे बघा, बटाटी आणि वांगा मी भाजून घेतलेला आहे छानपैकी असे. आता आपल्याला ह्याच्यावरची साल काढायची आहे. चला तर हे बघा, थंड झालेला आहे वांगा आपला. तर मी आता त्याची वरची साल काढते. आपल्याला साल काढून घ्यायची वरची. बघा, अशी काढून घ्यायची आहे. वांगा भाजून घेतलेला आहे. तर हे बघा, मी आता खांडीमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे, दोन लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत 4-5, आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आपल्याला खांडीमध्ये असा बारीक करून घ्यायचा आहे भाजलेल्या वांग्याचा भरता. मस्त छान असा झालेला आहे. चला हे बघा, भरीत भाजलेल्या वांग्याचा भरीत बनवलेला आहे. तर मी खांडीमध्ये सर्व बारीक करून घेतलेला आहे. एक टॅमॅटो, मिरच्या 4-5, लसण पाकळ्या 4-5 घेतलेल्या आहेत. आणि आता मी हे करत आहे. हे बघा, एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आपला. तर चला आता आपल्याला वांग्याचा भरता हे करायचा आहे, त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कारण आपण मिरची वगैरे घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची वगैरे काही टाकायची नाही, असंच परतून घ्यायचं आहे. मीठ वगैरे सर्व मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर बघा, असं परतून घेतल्यावरती छानपैकी असं परतून घ्यायचं आहे, कारण लसूण. भाजलेल्या वांग्याचा भरता केलेला आहे. हा बघा, भाजलेल्या वांग्याचा भरता केलेला आहे छानपैकी असा, हे बघा. कारण आपण टॅमॅटो वगैरे कच्चाच घेतलेला आहे, त्यामुळे मी तेलामध्ये फ्राय करून घेते. आता आपल्याला हे बघा, आपली झालेला आहे भाजलेल्या वांग्याचा भरता. तर चला, आता आपल्याला कोथिंबीर त्याच्यामध्ये हे करायची आहे. एक मिश्रण करून घ्यायचं आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा आणि आवर्जून सांगा माझी रेसिपी कुठून बघताय ते पण. चला तर जय सद्गुरू, जय सद्गुरू.